पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वॉंग यांच्यामध्ये शिष्टमंडळस्तरीय चर्चा. सेमीकंडक्टर क्षेत्रामध्ये भागीदारीसह 4 करारांवर स्वाक्षऱ्या. राजकीय स्थैर्य असलेल्या भारतामध्ये निश्चित आणि प्रागतिक धोरणं तसंच सुधारणा होत असल्याचं सांगत पंतप्रधानांचं सिंगापूरच्या उद्योजकांना भारतामध्ये आमंत्रण. पहिल्या आंतरराष्ट्रीय सौर महोत्सवाला नवी दिल्लीमध्ये प्रारंभ. हरित भविष्यासाठी भारत वचनबद्ध असल्याची पंतप्रधानांनी व्हिडिओ संदेशामध्ये दिली ग्वाही. राष्ट्रीय शिक्षक दिनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते देशभरातल्या 82 शिक्षकांचा नवी दिल्लीमध्ये गौरव. महाराष्ट्रातल्या 5 शिक्षकांचा समावेश. राज्यामध्ये 1,17,000 कोटी गुंतवणुकीच्या सेमीकंडक्टर आणि इलेक्ट्रिक वाहन निर्मिती प्रकल्पांना मुख्यमंत्र्यांनी दिली मंजुरी. 29,000 रोजगार निर्मिती अपेक्षित. चक्रधर स्वामींच्या जयंती दिनी त्यांच्या 5 देवस्थानांच्या विकास आराखड्यांना शासनाच्या शिखर समितीच्या बैठकीत मिळाली मंजुरी. राजकोट किल्ल्यावरील शिवरायांच्या पुतळा हानी प्रकरणी शिल्पकार जयदीप आपटे आणि चेतन पाटीलला 10 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी. आणि पॅरिस पॅराऑलिम्पिक.